मुंबईनाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या. नाशिक शहरात व परिसरात सार्वजनिक रस्त्यावर चालणाऱ्या लोकांचे मोबाईल मोटरसायकलवर येऊन बळजबरीने खेचून चोरी करण्याच्या घटना घडत होत्या. सदर चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी आदेश दिले होते. त्यानुसार फिर्यादी नामे श्री कृष्णा श्याम सोनवणे हे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास आर डी सर्कल म- कडून मायको सर्कलकडे मोबाईलवर बोलत पायी चालत असताना सिब्बल फर्निचर समोर या ठिकाणी त्यांच्या मागून एक ते एक वीस ते पंचवीस वयोवर्षाचा इसम एका पल्सर मोटरसायकलवर येऊन फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून गेला. म्हणून फिर्यादी यांनी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना मुंबई पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांना सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील मोबाईल चोरी करणारा आरोपी निष्पन्न केला असता त्यानंतर पोलीस हवालदार देविदास गाडवे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हा चार सप्टेंबर रोजी तीन वाजता दुपारी सुमारास महामार्ग बसस्थानक येथे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे. सदर बातमीची खात्री करून सदर ठिकाणी सापळा रचला असता फिर्यादी यांनी संशयिताच्या सांगितल्या वर्णाचा एक इसम त्यांचे पल्सर मोटरसायकलवर सदर ठिकाणी आला. त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो तिथून पळून जाऊ लागला. त्यानंतर सदर आरोपीचा पाठलाग करून त्यास लागलीच ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव गणेश रमेश पाटील, वर्ष एकवीस, राहणार बीडी कामगार नगर, अमृतधाम रोड, पंचवटी, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्या ताब्यातील बारा हजार रुपये किमतीचा मोटोरोला कंपनीचा फिफ्टी फ्युजन मार्शमेलो ब्ल्यू रंगाचा मोबाईल, पंधरा हजार रुपये किमतीचा इन्फिनिक्स कंपनीचा एक्स अडुसष्ट सत्तर ब्ल्यू रंगाचा मोबाईल, दहा हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा टी थ्री लाईट ग्रे रंगाचा मोबाईल आणि ऐंशी हजार रुपये किमतीचा बजाज कंपनीचा लाल काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल नंबर विना नंबर प्लेट नसलेली असा एकूण एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. त्यानंतर सदर आरोपीतास विश्वास घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर इसमास अटक करण्यात आली असून न्यायालयाने सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पावतो पोलीस कोठडी रिमांड केली आहे. सदरची कारवाई माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने उल्लेखनीय राबवली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.